दाखव साईज. हो चावेल लगेच आतमध्ये पिशवीत टाक
काय हम्म तुम्ही तुम्ही तिकडे गेला, कुठे गेलो तिकडं?
दाखी
टाक टाक टाक. हा हो मोठी आहे. चल भाव्या लगेच पकडतो, एकदम एक्सपर्ट आहे खेकडा पकडण्यात. हे बघा साईज बघा. ए तसा पर्याचा अंदाज असला पाहिजे मेन म्हणजे आपण खेकडे पकडायला जातो ना त्या ठिकाणी. आणि मी पण एक दोन खेकडे पकडली, पण पोरं काय कॅमेरा पकडीत नाहीत. तर तू आता चाललाय उद्या मुंबईला, तर काय मुंबईतली खेकडे खातोस? एकदा आमच्या पर्यातली खेकडे खाऊन बघ आणि मुंबईला घेऊन जा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहे खेकडे पकडायला Paryatle. हे आमच्या इकडे आता ह्या पावसाळ्याच्या टायमिंगला भेटतात. बघूया आज किती भेटतात. आपल्यासोबत आहे बबलू, आपला प्रसाद आणि भावेश आणि कॅमेरामॅन आर्यन. तर आम्ही आज पाच जण आलेलो आहे. आज बघूया खेकडे किती भेटतात. पावसाची मेहरबानी आहे, पाऊस नाही आला पाहिजे, थोडं आज पाणी कमी आहे. चला जाऊया खेकडे पकडायला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला जाऊया खेकडे पकडायला. चला इथे पर्यात उतरायचंय खाली. आर्यन हा बघा इकडे. हाय आर्यन. चला उतरा फटाफट. चला पाण्याचा थोडा आज फ्लो आहे, थोडा कमी आहे. आम्ही त्या दिवशी आलो होतो ना त्यापेक्षा थोडा कमी आहे, कारण हे पाणी आहे ना दोन पर्यांचं एकत्र येऊन मिळालंय, त्यामुळे थोडा फ्लो आहे. बाकी असं साईडनी असे खेकड्या बघत जायचे, साईडला साईडला आलेले असतात. आणि इकडे मध्ये जर खेकड्या आल्या ना तर त्या कशा वाहून जातात लगेच, पाण्याने कुठे जातात काय कळत पण नाही. हा बघा पहिली खेकडी भेटली छोटीशी. आता बघूया वरती कितपत भेटतात आपल्याला. तरी दीड दोन तास जातील आपल्याला ह्या पर्याला. बघूया चला. आज मोठे मोठे खेकड्या भेटल्या होय. प्रसाद पुढे आहे. एक एक साईड दोन्ही दोघं जण आहेत ना, एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला, दोघं जण चालत राहायचं, फक्त साईडनी बॅटऱ्या मारत जायचं. हा बघा आर्यन पण इकडून या साईडनी शोधतोय. दिसली रे दिसली की लगेच हात टाकायचा, नाही तर खेकडा लगेच निघून जातो. इकडे बबलू आहे, इकडे भाव्या. खेकडे पकडणार एकदम मास्टर मास्टर माइंड. अरे बबलू भेट दिसला की सोडत नाही, अटॅक.
भावे
अबो मासा काय मोठा आहे बघ, हात टाक, पकड पकड पकड, दिपव दिपव त्याला दिपव, मार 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 वरून पकड. हा गेला गेला माझ्या पायाच्या इकडे आला.
दिसला ना
हे बघा खेकडा पहिलाच बबलूनी पकडला नाही. दाखव साईज. हो चावेल लगेच आतमध्ये पिशवीत टाक
काय? हम्म तुम्ही तुम्ही तिकडे गेला, कुठे गेलो तिकडं?
दाखी
टाक टाक टाक. हा लगेच बंद करून घ्या आर्यन तू.
आम्ही दिसतो आता दीपावली किती बॅटरीला या दीपावली काही बॅटरी काय आणाय.
हे बघा पाणी आहे इकडे, बरंच पाणी आहे, बरंच म्हणजे बरंच आहे पाणी.
हा मग
खोल आहे जरा इथे खड्डा.
ही पाहिजे का टॉर्च?
असा पर्याय वरती गेलाय.
मग पहिला हे आहे.
तिथं बंद बिन पडेल पाणी बिणी
कुठली?
आणि त्यात आला पाऊस, सगळ्यांना भिजवून टाकला, गारठवला.
काय तर तुझ्या आहे काय
चला भाव्याला भेटली इथे, पकडला. मोठी आहे, आंगडे मोठे आहेत. काळी खेकडी आहे. चावेल टाक लगेच आतमध्ये.
ते जरी मोठे
पाणी बघा कसलं येतोय समोरून. चला,
मोठी आहे.
हा मोठी आहे.
हे दोन असतात रे, दोन असतात.
पुढे पुढे बघ, पुढे बघ. हा एक बघ पुढे गेली असेल. खतरनाक भेटली.
जे बॅटरी कुठे आहे?
साईडनी साईडनी बघ. एक गेली, एक भेटली. अशा साईडनी खेकडे शोधत जायचं. हाय काय तिकडे? हाय,
चौकात हाय अशी वाटली.
दगडाखाली गेली गेली.
हा किनारा कुठे बघतो.
खदूळ झालं पाणी.
हा
पाणी आता खदूळ झालं ना, दिसत नाही. स्वच्छ पाणी पाहिजे. स्वच्छ पाण्यात कसे खेकडे लगेच पळताना दिसतात.
तुला माहिती आहे.
हा इकडून बघितलं, या अशा दगडी आहेत, लय सांभाळून चालावं लागतं. आणि त्यात म्हणजे मला मोबाईल पकडावा लागतो. आज मी मोबाईल घेऊन आलो शूटसाठी. बस शेवटपर्यंत व्यवस्थित शूट होऊ दे, बाकी काय नाही. आणि खेकडे भेटू देत. आता बेडूक बघा केवढा मोठा आहे. मोठ्यातला बेडूक मामा आहे. अशी उडी मारलं ना अंगावर, जाम भीती वाटते. त्या दिवशी आम्हाला दोन दिसले मोठे मोठे.
ए मी
ए इकडे जा, उडी मारणार आहे, मारू नको. त्याला बघा खेकडा भेटला. मस्त भरलेले खेकडे असतात, खायला खूप छान लागतात. आम्ही त्या दिवशी बनवले होते. हे नको मला उडी नको, ये हे अंगावर उडी मारील. भेटला ए भाव्याने खापार काढला, खापार. हो हो चावते हे बघा, चावते बघा कसली. भेटला ना त्या तडाख्यात बोट, मग रक्तच काढतं. काय रे आर्यन?
दे ना तुझा बघू द्या
चला साईडने बघूया आपण इकडून.
तुला जोश जास्त आहे.
इथून भेटलंय, मोठा खेकडा आहे. आणि निंगडून बघा असं आलं इथे. आणि जायला भरपूर इकडून आहे ना अडचण बरीच आहे. एक भेटला आहे प्रसादला. जाळी बघा किती आहे, बेकार जाळी, बेकार एकदम. हे बघा सगळं वाहून आलेलं आहे ना, हे सगळं काटे बिटे आहेत, जाळी आहेत. आता ह्याच्यातून जायचंय आपल्याला बाबा. आता या पर्याचा अंदाज वगैरे आहे ना, आता आम्हाला बराच अंदाज आहे इकडचा, पाणी कुठे खोल असेल, कुठे काय, दगडावरती कुठून जायचं, वाटा वगैरे सगळ्या माहिती आहे तिकडच्या ह्या पर्याच्या. आम्ही बऱ्याच वेळा ह्या पर्यामध्ये खेकडे पकडायला येतो आणि येत असतो प्रत्येक वेळेला पाव पावसाळ्याच्या टायमिंगला. तसा पर्याचा अंदाज असला पाहिजे मेन म्हणजे, आपण खेकडे पकडायला जातो ना त्या ठिकाणी. हे पोरं आता बऱ्याच वेळा असे येतात इकडे खेकडे वगैरे पकडायला. चला हा बघा, पाण्याचा अंदाज भेटत नाही, असे खड्डे आहेत ना मध्ये मध्ये, दगड बघून पाय ठेवावा लागतो व्यवस्थित, आणि पाय पण सटकतात एकदा एकदा. हे बघा खूप डेंजर आहे. आर्यनच्या हातात पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये खेकडे भेटलेत. मला जेवढे जमले तेवढे मी शूट केलेत पकडताना. बाकी तुम्हाला लास्टला आम्ही दाखवूच किती खेकडे वगैरे भेटतात आम्हाला, कारण सगळेच भेटत नाहीत, कारण इथे व्यवस्थित चालायला पण जमत नाही या पर्यामध्ये. अशा पॉईंटवाल्या बॅटऱ्या पाहिजेत, त्याने तर पॉईंट एकदम आतमध्ये गेला ना पाण्यामध्ये, म्हणजे कसं आहे खेकड्या आतल्या दिसतात पाण्यातल्या, म्हणजे ते कसं काढायला लगेच कसं हात मारता येतो त्याच्यावरती, खेकडा दिसल्या दिसल्या. आणि माझ्याकडे लाईट आहे, त्याचा फक्त फोकस आहे. चला इथून वरती चढायचंय जरा. हे बघा असं धबधबे छोटे छोटे आहेत, जरा सांभाळून जावं लागतं, बाकी काय नाही. हो मोठी आहे. चल भाव्या लगेच पकडतो, एकदम एक्सपर्ट आहे खेकडा पकडण्यात. हे बघा साईज बघा, ए वळवळते पर्याची काळी खेकडी. अटक तू तो खेकड्या सोडू नको. हा
बॅटरी घेतली माझी तिथे नाही.
कोणाची कुठे टाकलीस? हे बॅटरी घेतलीस काय ह्याची? मी बोललो विसर टाकलीस की काय खेकडा पकडताना.
मला वाटतं पाचशे नाही गेला.
मला पण तसं दिसलं, नंतर डेंग पसरून गेली ना तेव्हा दिसलं.
डेंगे असे वरती पसरवलं नव्हते, नशीब भाव्याने लगेच हात टाकला. चला बघा, असे साईडने बॅटरी मारायची, साईडलाच दिसतात आणि मध्ये पाण्यात काय दिसत नाही एवढं. हे बघा, आणि मेन म्हणजे पाणी खदूळ नाही झालं पाहिजे. स्वच्छ पाणी आहे ना, त्यात आपल्याला खेकडे पटापट दिसणार. नाहीतर पाऊस पडला वरती मग पाणी एकदम खदूळ पाणी येतो, मग खेकडे दिसताना मुश्किल होतात. आणि मी पण एक दोन खेकडे पकडली, पण पोरं काय कॅमेरा पकडीत नाहीत. बोलतात तुला आम्ही रोज बघतो मोबाईलवरती, आम्हाला कधीतरी दाखव, आम्ही दिसत नाही. मग बोललो ठीक आहे, तुमचीच व्हिडिओ बनवतो. चला आज आपल्या आपल्या ना त्यांच्या आग्रहाखातीर आलो आहे, कारण बोलतात तू आता चाललाय उद्या मुंबईला, तर काय मुंबईतली खेकडे खातोस, एकदा आमच्या Paryatle khekade खाऊन बघ आणि मुंबईला घेऊन जा. तर आज त्यासाठी आलेलो आहे. बघूया आता किती खेकडे भेटतायत ती. चला जाऊया, पोरं गेली पुढे. असं छोटं पाणी असं ना जरा चालायला काय वाटत नाही, पण मध्ये मध्ये असे मोठे वगैरे दगड येतात ना, तेव्हा जरा कसं चालताना भरपूर सांभाळावा लागतो. ढोपरं वगैरे फुटतात. त्या दिवशी मला पायाला लागलंय. पण ही जी खेकडे पकडण्याची मजा आहे ना, Paryatle khekade रात्रीचे, एक वेगळीच मजा आहे खरंच. ते खेकडे किती भेटले हे आमच्यासाठी एवढं हे नसतो, पण इथे येऊन जे खेकडे पकडण्याची मजा आहे ना, खरंच वेगळी आहे. हे बघा, आर्यनला फक्त बोललो, अभ्यास करत होता, आर्यनला बोललो खेकडे पकडायला जायचे, लगेच बॅटरी घेतला आणि निघाला. हौस असते हौस खेकडे पकडण्याची. चला आम्ही आज पाच जण आहे. भेटला त्याची इथून गेला, इथला इथे होता ना ह्याच्यामध्ये,
वरती वरती
हा वरच्या ढोहात. लगेच जा, लगेच जा, असणार तो. लय मोठा आहे तिथला खेकडा. तो त्या दिवशी सुटला, लगेच पळून गेला. हे बाय, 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 बाय. पकड, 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 पकड. मार ना लगेच. पकडली ना, चल. छोटी आहे पण ठीक आहे. भेटले ना, चल. तू पिशवी हलवीत राहा, जो वरती येतील.
काय सर
जोरात जोरात हलवीत राहा पिशवी,
पिशवी पण आणलेली आहे इथे.
हॅलो पिशवी ना पिशवी ना
पिशवी जोरात जोरात हलव.
जरा हा अशी हा तर फार काय
हा टाक लगेच, हा, लगेच बंद. तर असं ह्या डोहातून आहेत ना, असं स्वच्छ पाणी असलं ना लगेच खेकडे दिसतात.
बिल आहे का रे खाली?
नाही
हा
भेटली बघितली काय
मोठं बिल आहे. तिथला खेकडा लय मोठा आहे. त्या दिवशी मला दिसलं असे आंगडे असे पसरवून होते, म्हणजे हात टाकायला चान्सच नव्हता, लगेच निघून गेला झपकन. हा ना रे, आर्यन नव्हता त्या दिवशी, फक्त आम्हीच आलो होतो.
गेली का कुठले? हा.
हे बघा सगळीकडून असं पाणी येतंय. आता झरे उपळलेत ना, असं स्वच्छ पाणी येतं झऱ्यांचं. आणि आता कंटिन्यू चालू पाणी.
दगड खाली आली दगड.
हा हा मोठा दगड आहे. हा शेवट आहे इथला पर्याचा. चला आम्हाला दाखव आर्यन वरती, थैली दाखव वरती. हे बघा एवढे खेकडे भेटले आहेत. आता आम्ही घरी जाऊन बादलीत दा वतून तुम्हाला दाखवतो. आता हा आमचा इथपर्यंत पर्याय संपला. आता इथून आम्ही परतीच्या वाटेला. बबलू इकडे अजून शोधतोय. चला जाऊया घरी,
चल बबलू दा.
खेकडे बघूया आपल्याला किती भेटलेत ते. मला दाखवायला भेटले तेवढे मी दाखवलेत त्यामध्ये, कारण आमच्याकडे पर्याय लोक डेंजर आहे. तुम्हाला खाली दाखवतो, हे दिसेल काय माहिती नाही एवढं. हे बघा असा सरळ असा खालती आहे आणि तिथून आम्ही वरती आलो. हे खूप डेंजर पॉईंट आहे इथला. असे एक दोन पॉईंट आहेत डेंजर पॉईंट आहेत, तिथे जरा सांभाळून जावं लागतं. बाकी काय नाही. पोरांची हौस पूर्ण आजची. हा ना रे, खेकडे पकडायला बोललो ना कोण नाही नाही बोलत रात्रीचं. लगेच घे बॅटरी, घे कोयती. आम्ही कोयती नाही आणली या टायमिंगला. चला लगेच निघाली पोरं. चला आता वाटेला लागलेलं आहे, घरच्या वाटेला. चला जाऊ. दोन तास गेले आमचे, दोन तास लागतातच पर्याला. पण खेकडे काय एवढे एवढे खास नाही भेटले जसे भेटायला पाहिजे होते.
पाण्याचं प्रेशर
पाण्याचं प्रेशर आहे त्यामुळे, आणि पाऊस जास्त पडला ना वरती पाणी कसं जरा खदूळ होतं. पाणी होतं जरा बऱ्यापैकी, पण खेकडे काय बाहेर निघत नव्हते. चला आता बघूया कितीसे भेटलेत आपल्याला. पाणी बघा एकदम स्वच्छ पाणी.
आमच्या शाळेतल्या पोरांना डुरा नाही माहिती.
हा डुरा माहिती नाही की?
डुरा काय काय जणांना.
हा <laughs>
हा काय काय जणांना माहित नाही, काय काय जणांनाच माहिती डुरा. आम्हाला सरांनी प्रश्न विचारलेला वर्ग जाताना डुरा म्हणजे डुरा माहिती आहे.
नाही ना, डुऱ्यात जर खेकडा दिसला तर लगेच शेरवा उडी. हे बघा.
आणि ह्याच्यात पोहतो पण त्याच्यात पोहतो पण आपण
हा हा आम्ही पोहायला ह्या डुऱ्यात शिकलेलो आहे. हे बघा
हे पाणी तुंबवायचे,
स्वच्छ पाणी एकदम पिण्याचं पाणी. झरे आहेत भरपूर याला.
हे पाण्याचं तुंबून पोहतो.
हा बघा पाणी पितोय बघा, पिऊन घ्या रे पाणी, दमला असाल.
काय होतं?
बघूया खेकडे किती भेटले आहेत. ते त्या दिवशीपेक्षा थोडे कमी आहेत. पोर काय बोलतात जास्त आहेत म्हणून.
जास्त म्हणजे साईज जरा मोठी वाटते.
काय हा साईडला तर आहेत बऱ्यापैकी. नाही त्या दिवशी जास्त मोठ्या होत्या. हे आंगडे पण घे.
साईज
हा तरी एवढे भेटले. पाण्याचा झोत जास्त होता त्यामुळे दिसले की लगेच त्या पाण्यातून निघून जायचे.
हम्म.
ठीक आहे, तेवढे भेटल्या. दोन तास गेले आमचे.
हम्म.
हा आता घेऊन बनवून
बघा जरा साईज छोटी आहे. काळे खेकडे खायला खूप छान लागतात हा. टेस्ट एक नंबर लागते खेकड्यांची. आणि हे आता फ्रेश आहेत एकदम. होत पाणी सकाळपर्यंत तर व्यवस्थित राहतील. त्या दिवशी आम्ही ह्या बादलीत ठेवलेलं ना, अर्धे गेल्या निघून. हा छोट्या बादलीत ठेवलेल्या होत्या आणि त्या निघून गेल्या. तरी प्रसादच्या पप्पांनी तरी पकडल्या पाणलीत जाऊन दोन तीन.
परत
मेलेली बाहेर काढा, नंतर वास येतो. छोट्यावाले पकडायला नको पाहिजे होते आपल्याला, त्यानंतर मरून जातात त्यामध्ये, खातात ते मोठेवाले खेकडे.
एक काम कर, छोट्या बदला
डेंगे नको तोडू, ये डेंगू ओढू नकोस, राहू दे राहू दे त्यांना खायला. रात्रभर त्यांना पण काहीतरी खायला पाहिजे ना.
गवत आणायचं ना, गवत
हां काय करायचं एवढं?
जोरात खेकड्या पकडताना खे खेकड्या पकडताना जोराचा गोळा लागला माझ्या.
खालती खालतीतले आहे गवत. फट तिथलं गवत घेऊन ये तुला तिथलं खाल्लं इथं बरं आहे.
पण जेवढ्या भेटायला पाहिजे होते ना, आता आम्ही किती पाच मेंबर होते तरी पाच पाच तरी यायला पाहिजे होत्या सगळ्यांना, बरोबर झाले असते. आमच्याकडे ह्या पर्याला आहेत ना खेकड्या गणपतीच्या नंतर भेटतात ना जास्त. आम्ही डबे वगैरे लावतो ना पर्याला, तेव्हा पाणी असतं, पाण्याचा एवढं काही
पावसाचा सीझन संपतो संपायला तर मोठ्या होतात.
आता मला जातील पडावा लावायला.
झोत नसतो.
हात हात भर लावतो कोण डबल नेली चोरीला.
आणि मग डबे लावायला जातो ना खालती, बऱ्याच भेटतात त्यामध्ये. आणि मी गेल्या वर्षी पण असे व्हिडिओ बनवले आहेत डब्याच्या, डब्यामध्ये बरेच असं
त्या दिवशी आम्ही नेलेला होता तो.
ती एकच डबा
भेटतात, त्यामध्ये काहीतरी खायला टाकायचं, भरपूर खेकडे येतात त्यामध्ये. ठीक आहे, आज एवढे भेटले आहेत.
एकच
हे बघा. चला आजचा खेकड्यांचा व्हिडिओ इथेच थांबूया. बरेच वाजले रात्रीचे. आणि पोरांना ना खेकडे पकडायचं बोललं ना की आहेत तसेच उठून येतात. हा बघा, हा अभ्यास सोडून आला आहे आर्यन. हे आता आता अभ्यास करणार जाऊन.
नाही आता काय सकाळी
<laughs>
सकाळचा अभ्यास होता
आता झोप आहे डोळ्याला.
चला आता खेकडे दिसतील सगळे डोळ्यासमोर. चला हा व्हिडिओ इथेच थांबूया आपण. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
माझी.
चला भेटू असंच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये.
जातील घरी.
ए भावा तुला चावला ना रे खेकडा? हां, पण तो कसा हा होता एकदम नरम होता. मग थोडं गवत टाकलेलं आहे खालती खायला, म्हणजे रात्रभर खात राहते, म्हणजे एक दुसऱ्याला मारणार नाहीत ते, सकाळपर्यंत जिवंत राहतील व्यवस्थित.
हॅलो,
चलो गुड नाईट.
नमस्कार.